शेतकरी कर्जमाफीचा निर्णय जाहीर झाल्याशिवाय उपोषण थांबवणार नाही कडू जात धर्म राजकीय पक्ष सर्व बाजूला ठेवून शेतकरी म्हणून एक झाले पाहिजे तरच या राज्यातला बळीराजा जिवंत राहील असे म्हणत प्रहार जनशक्ती पक्षाचे बचसू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसं अन्य सत्रा मागण्यासाठी बेमुदत अन्न त्याग उपोषण सुरू केले आहे सध्या कडू यांची प्रकृतीत बिघाड झाला असून शेतकरी कर्जमाफीचा निर्णय जाहीर झाल्याशिवाय उपोषण थांबवणार नाही असा पवित्रा कडू यांनी घेतला भेट घेतली पवार साहेबांनी आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतो कराळे साहेबांनी त्यांचा फोन जोडून दिला त्यांनी सांगितलं का माझ्याकडून काय प्रयत्न करता येईल आमच्या सांगितलं आणि कलेक्टरांनी बावनकुळे सोबत बोलणं करून घेतलं पालकमंत्री बावनकुळे म्हणत का आता कलेक्टर आले तुम्ही उपोषण सोडवा आम्ही बैठक लावू मी त्यांना सांगितलं बावनकुळेना बैठकीवर काही उपोषण सोडणार नाही निर्णय घ्यावा लागेल आणि निर्णय घेतल्याशिवाय आम्ही ते काही हल्प पवार साहेबांनी फोन येणार आहे पाठिंबा कसा असणार आहे मला वाटतं रोहितजी पवार उद्या येणार आहे चार दिवस झाले तरी सरकारकडून कर्जमाफीसह अन्य मागण्या मान्य न झाल्याने राज्यभरात प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत शॉवर चढून शोले आंदोलन आमचे कपडे घ्या पण कर्जमाफी द्या आंदोलन चुल बंद आंदोलन केले जात आहे सध्या राज्यभरातून बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे भारतीय किसान युनियनचे राकेश टिकईत यांनी उपोषणस्थळ मोझरी येथे भेट देत कडू यांना आपला पाठिंबा दिला आहे शरद पवार यांनीही फोन करून आपले समर्थन दिले आहे तसेच आमदार रोहित पवार संभाजीराजे छत्रपती रविकांत तुपकर निकेश लंके राजू शेट्टी आदींनी बच्चू कडू यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला आहे मराठा समाजाचे नेट मनोज जरंगे पाटील ओबीसी नेते लक्ष्मण हाके पँथर सेनेचे दीपक केदार बोई समाज यांनी पाठिंबा दिला आहे सध्या राज्यभरातून बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे भारतीय किसान युनियनचे राकेश टिकईत यांनी उपोषणस्थळ मोझरी येथे भेट देत कडू यांना आपला पाठिंबा दिला आहे शरद पवार यांनीही फोन करून आपले समर्थन दिले आहे तसेच आमदार रोहित पवार संभाजीराजे छत्रपती रविकांत तुपकर निकेश लंके राजू शेट्टी आदींनी बच्चू कडू यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला आहे नमस्कार। राष्ट्रसंताच्या नगरीमध्ये माननीय बच्चू भाऊ यांनी अन्न त्यागाचं उपोषण चालू केलेलं आहे ते कशासाठी आहे दिव्यांगाचा प्रश्न आहे शेतकऱ्याच्या कर्जाचा प्रश्न आहे बच्चू भाऊ हे शेतकऱ्यासाठी तळमरणारे माणसं आहे दिव्यांगनासाठी तळमरणारे माणसं आहे मी वास्तविक पाहता काँग्रेसचा माणूस आहोत पण तरीही जो व्यक्ती चांगलं काम करते त्याकरता माझा पाठिंबा आहे आणि या सरकारला जराही लाज नाही राहिली कारण यांनी घोषणा केली होती कि सात बारा शेतकऱ्याचा कोरा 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 आणि मी पुन्हा येईन पुन्हा येईन ते पुन्हा आले पण सात बाराचा सात बारा कोरा केला नाही आता तरी थोडीशी वाटू द्या आणि शेतकऱ्याचा सात बारा कोरा करा हेच शेतकऱ्याची पण मागणी आहे बच्चू भाऊची पण मागणी आहे